AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
नवी मुंबई महानगरपालिकेचा कारभारावर कोणी लक्ष देईल का? आयुक्त साहेब, दखल घ्याल का? नवी मुंबई महानगरपालिकेच्या सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. शहरातील बस सेवा प्रवाशांच्या जीवाशी अक्षरशः खेळ करत असल्याची स्थिती निर्माण झाली आहे. अनेक बस मोडकळीस आलेल्या अवस्थेत, नादुरुस्त आणि अपघात प्रवण बनल्यात. मात्र संबंधित विभाग मात्र डोळे झाक करत असल्याचा नागरिकांचा आरोप आहे. दररोज हजारो प्रवासी नवी मुंबई महानगरपालिकेच्या बस सेवेचा वापर करतात. मात्र अनेक बसमध्ये ब्रेक फेल, सस्पेन्शन खराब, गंजलेला बॉडी, फुटलेल्या सीट्स आणि तुटलेल्या खिडक्या असं दृश्य दिसतं. काही बसमध्ये दरवाजे नीट बंद न होणं, इंजिनातून धूर निघणं तसेच धोकादायक आवाज येणे अशा घटना वारंवार घडत असून प्रवाशांच्या सुरक्षेला मोठा धक्का निर्माण झाला. स्थानिक नागरिक आणि प्रवाशांनी अनेक वेळा महानगरपालिकेकडे तक्रारी नोंदवल्या, तरीही प्रत्यक्षात कोणतीही सुधारणा झालेली नाही. बस चालक आणि वाहक सुद्धा या परिस्थितीत त्रसतात. अशा जीर्ण बस रस्त्यावर उतरवणं म्हणजे अपघाताला आमंत्रण देणं, असे काही चालकांनी नाव न सांगण्याच्या अटीवर सांगितलं.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.